निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकुर येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सकाळीच साकूर गावातून आश्रमशाळेने प्रभात फेरी काढून साकूरकरांना देशभक्तीचा गोड असा संदेश दिलाय. यातीलच भारतमातेची वेशभूषा करून प्रभात फेरीत सामील असलेल्या विद्यार्थिनीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. सकाळी सात वाजता सर्व विद्यार्थ्यांनी स्वच्छ अशा गणवेशात लयबद्ध व विविध घोषणा देत प्रभात फेरी काढली. यावेळी विद्यार्थ्यांनी भारत माता की जय म्हणत संपूर्ण साकूर गाव दणदणावून सोडलं होतं. यानंतर सकाळी साडेआठ वाजता विद्यार्थ्यांनी आश्रमशाळेच्या पटांगणात ध्वजारोहण केलं. ध्वजारोहण नंतर सुमधुर आवाजात शाळेच्या मुलामुलींनी राष्ट्रगीत, ध्वजगीत व राज्यगीताचं गायन केलं. यावेळी लाडकी बहीण योजनेचे सदस्य तथा भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रऊफभाई शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी रऊफ शेख यांनी मुलांना संबोधित केलं. त्याचबरोबर आश्रमशाळेला कुठलीही अडचण असेल तर ती माझ्याकडे घेऊन या, ती अडचण मी आमदार अमोल खताळ व पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून सोडेल, असे आश्वासन यावेळी रऊफभाई शेख यांनी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिलं. सुमधुर आवाजात शाळेच्या मुलामुलींनी राष्ट्रगीत, ध्वजगीत व राज्यगीताचं गायन केलं. यानंतर लयबद्ध पिरेड संचालन झालं. या संचलनाची तयारी शाळेतील शिक्षकांनी घेतली होती. अनेक विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. पाहुण्यांचं स्वागत प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक खेडकर सर यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक महानोर सर यांनी केलं, तर प्रस्ताविक माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक कदम सर यांनी मांडलं, तर आभार आश्रमशाळेचे अधीक्षक गायकवाड सर यांनी मानले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक कदम सर, खेडकर सर, शाळेच्या अधीक्षक गायकवाड सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख Hase madam, Gore madam, Jadhavar madam, Jathar madam, Kadam madam, Walun sir, Kale sir, Maharnor sir, Tambe madam, Tikhe madam, Kadam sir, Lende sir, Hase sir, Thombare madam, Wavhal दादा, आदमानीताई, शेख मावशी, शिंगाडेताई आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला. Rajsatta news bureau, Sakur, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.